अखिल भारतीय वारकरी मंडळातर्फे रविवारपासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर शहरतर्फे दिनांक 29 डिसेंबर 2024 ते 5 जानेवारी 2025 या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती मंडळाचे मुख्य सचिव हबप गणेश महाराज शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या सदेह वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव वर्षपूर्ती सोहळा व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या राज्याभिषेक दिनानिमित्त वैकुंठवासी थावरे भाऊ यांच्या स्मरणार्थ अखिल भारतीय वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हबप प्रकाश बोधले महाराज, जिल्हा अध्यक्ष हबप डॉक्टर किरण महाराज बोधले, शहर अध्यक्ष हबप सुभाष महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जुनी मिल कंपाऊंड भैया चौक इथं या सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. दिनांक 5 जानेवारी रोजी हबप डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी सोलापुरातील सर्व वारकरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं.
आम्ही अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन करत आहोत आणि दरवर्षी आम्ही कोणत्या ना कोणत्या संत महात्म्याचं पुण्यतिथीचं औचित्य असो, जयंतीचं औचित्य असो, या माध्यमातून आम्ही अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो. आणि ह्यावर्षी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमनानिमित्त आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या राज्याभिषेक दिनानिमित्त हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही नियोजित करण्याचं दिनांक 29 जानेवारी ते दिनांक 29 डिसेंबर ते 5 जानेवारी पर्यंत 2025 पर्यंत जुनी मिल कंपाऊंड भैया चौक इथे भव्य आणि दिव्य स्वरूपात हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष सुरेश भोंगे महाराज, भास्कर पवार, ज्ञानेश्वर जरग, दिगंबर फंड, लहू गायकवाड, आदिनाथ जावळे, श्रीकांत कोकितकर आदी उपस्थित होते.